काय आपण पाहताय हे दिघे साहेबांमुळेच आहे, कारण जर दिघे साहेब नसते तर कदाचित दहीहंडीला आज जी उंची मिळालेली आहे ती नसतीच मिळाली. आणि thane आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब हे जे समीकरण आहे हे कोणीच बदलू शकत नाही. नऊ थराचा जो विश्वविक्रम सर्वात सर्वात प्रथम जेव्हा गिनीजचे प्रतिनिधी, लिमकाचे प्रतिनिधी आले सुद्धा नव्हते, त्यावेळेस पहिल्यांदा हा नऊ थराचा जो विश्वविक्रम आहे माझगावताडवाडी गोविंदा पथक आणि जय जवान गोविंदा पथकनी दोन हजार आठ साली साली लावला होता. त्यानंतर गिनीजचे काही प्रतिनिधी दोन अडीच वर्षानंतर ते जेव्हा आले आणि त्यावेळेस पुन्हा त्यांच्या समोर तो वर्ल्ड रेकॉर्ड नोंदवला गेला होता. लिमकाचा रेकॉर्ड सुद्धा आपल्या नावावर आहे. हा खेळ हा मातीवर ना मॅटवर कधी आला हे आपल्याला कोणालाच कळलं नाही. शेवटी काहीतरी इथे असेल, इथे असतंच, परंतु इथे काहीतरी मनामध्ये आपली जिद्द असते, त्या जिद्दीला पूर्ण करण्यासाठी आज आपण हे खेळायला आणि तो नक्कीच त्या खेळाचा आणि आमचा एक ऋणानुबंध वेगळा आहे. माझं एकच आता ह्या पुढचं स्वप्न असं आहे की आत्तापर्यंत आई आणि वडील हे घरचे गोविंदांना हे सांगत होते की सावकाश जा, सावकाश ये. माझं स्वप्न हे की आता घरचे आई वडील बोलले पाहिजे गोविंदाला, अरे बाबा लवकर लवकर तयार होणे, जा त्या गोविंदा खेळायला.
मित्रांनो, माझ्याबरोबर आहे प्रो गोविंदा लीगचे कार्याध्यक्ष श्री अ, पूर्वेश प्रताप सरनाईक सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, अ, माझा सगळ्यात पहिला प्रश्न, अ, प्रो गोविंदा दहीहंडी thane, पण त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा एक अ, शब्द येतो तो म्हणजे स्वर्गीय आनंद दिघे साहेब. दोन शब्द त्यांच्यासाठी.
नाही, आज जे काय आपण पाहताय हे दिघे साहेबांमुळेच आहे, कारण जर दिघे साहेब नसते तर कदाचित दहीहंडीला आज जी उंची मिळालेली आहे ती नसतीच मिळाली. आणि thane आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब हे जे समीकरण आहे हे कोणीच बदलू शकत नाही आणि म्हणून त्यांच्या आशीर्वादानेच आज ह्या प्रो गोविंदाचं आयोजन सुद्धा किंवा महाराष्ट्रामधला कुठलाही दहीहंडीचा आयोजक असेल तो दिघे साहेबांच्या आशीर्वादाशिवाय दहीहंडी आयोजित करूच शकत नाही.
अ, सर, एक शब्द आहे, ठाणेकर तुम्ही आहात. ठाणेकर अ, ठाणेकरांची दहीहंडी लावण्याची पद्धत आणि मुंबईकरांची दहीहंडी अ, अ, लावण्याची जी रचना असते, काय बोलताय तुम्ही ठाणेकर असल्याच्या नात्याने काय बोलताय?
बघा, अभिमान तर आहेच, कारण ठाणेकर म्हणून आज खऱ्या अर्थानं दहीहंडीला ज्या जगाच्या पातळीवर नेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आम्ही ठाणेकरांनीच केलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब हे सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून दिघे साहेबांची जी मानाची हंडी आहे त्याचं आयोजन आयोजन ते करत असतात आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आज अशा मोठमोठ्या भव्य भव्य दिव्य कार्यक्रमांचं आयोजन आम्ही सगळे करत असतो. आणि शेवटी एवढंच आहे की ठाणेकरांचं एक वेगळं प्रेम हे गोविंदासाठी आहे आणि जसं आयोजक म्हणून ठाणेकर पुढे आहेत तसे खेळाडू म्हणून मुंबईकर पुढे आहेत, एवढंच मी सांगेन.
अ, काहीतरी अ, गतजन्माचे एक ऋणानुबंध आहेत या खेळाशी जोडले गेलेले, काय बोलता त्याबद्दल?
नाही, नक्कीच आपण पाहिलं असेल की हा खेळ हा मातीवर ना मॅटवर कधी आला हे आपल्याला कोणालाच कळलं नाही. शेवटी काहीतरी इथे असेल, इथे असतंच, परंतु इथे काहीतरी मनामध्ये आपली जिद्द असते, त्या जिद्दीला पूर्ण करण्यासाठी आज आपण हे खेळायला आणि तो नक्कीच त्या खेळाचा आणि आमचा एक ऋणानुबंध वेगळा आहे आणि त्याच्याचमुळे आज या सगळ्या गोष्टींचा आपण पाहताय की सगळं जे घडतंय ते त्याच्यामुळेच आहे.
सर, दहीहंडी पाहणारी जो वर्ग आहे तो दोन भागात विभागला आहे. एक म्हणजे आपण म्हणतो काय टिंगलटवाळा करतात मुलं, एकदम उन्हाळ असतात, पण दुसरा आहे ते साहसी दर्जा असणारी जी मुलं आहेत ते हा खेळ करतात. काय बोलतात त्याबद्दल?
नाही बघा की मला तो मोरिया पिक्चर मधला एक तो सीन आहे तो आठवतोय. त्यामध्ये ते मुलं लोकांच्या घरी जाऊन वर्गणी जमा करतात आणि त्या वर्गणीच्या माध्यमातून ते गणेश उत्सवाचं आयोजन करत असतात आणि त्यामध्ये ते सांगतात की आम्ही काही इथे भीक मागायला आलेलो नाही आहोत, आम्ही जे काय आज करतोय हे आयोजन करतोय हे फक्त दहा दिवसापुरता नाही, तर आम्ही तीनशे पासष्ट दिवस ह्या गणपतीला किंवा दहीहंडीला किंवा ह्या आपल्या हिंदू संस्कृतीला जगण्या जगवण्यासाठी करत आहोत. आणि ह्याच गोष्टीला सांगून मला आपल्याला सांगायचंय की जो वर्ग आहे तो आजही तुम्ही पाहत असाल की एक वर्ग आहे तो युट्यूबच्या माध्यमातून हा खेळ पाहतोय, एक वर्ग ह्याला लाईव्ह पाहतोय. आपलं एकच स्वप्न आहे की ह्या दहीहंडीला एक आंतरराष्ट्रीय दर्जा मिळावा आणि ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणालात की प्रोफेशनल प्लेयर्सची ओळख, त्याचबरोबर डोमेस्टिक प्लेयर्सची ओळख, ह्या सगळ्या गोष्टींना समीकरण जे आहे ते आपल्याला पूर्णपणे चांगलं करून ह्या खेळाला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं आपलं काम करायचं.
ओके सर, अजून एक विषय आहे की आपला जो world world book Guinness world बुकचा जो रेकॉर्ड आहे हा आपणच मोडावा ह्याच्यासाठी एक चाललेला सातत्याचा प्रयत्न.
बघा, मी वर्ल्ड रेकॉर्ड आज देवाच्या आशीर्वादाने आमच्या वर्तकनगरच्या हंडीमध्ये तो घडला. नऊ थराचा जो विश्वविक्रम सर्वात सर्वात प्रथम जेव्हा गिनीजचे प्रतिनिधी, लिमकाचे प्रतिनिधी आले सुद्धा नव्हते, त्यावेळेस पहिल्यांदा हा नऊ थराचा जो विश्वविक्रम आहे माझगावताडवाडी गोविंदा पथक आणि जय जवान गोविंदा पथकनी दोन हजार आठ साली साली लावला होता. त्यानंतर गिनीजचे काही प्रतिनिधी दोन अडीच वर्षानंतर ते जेव्हा आले आणि त्यावेळेस पुन्हा त्यांच्या समोर तो वर्ल्ड रेकॉर्ड नोंदवला गेला होता. लिमकाचा रेकॉर्ड सुद्धा आपल्या नावावर आहे. परंतु मी आपल्याला सांगेन की तुम्ही जसं म्हणालात की तो वर्ल्ड रेकॉर्ड आम्हीच मोडावा, मी एकच सांगेन की मला ह्या खेळाला ऍक्सिडेंट फ्री करायचा आहे. मला या खेळामध्ये आम्ही काय ती दहा थराची स्पर्धा, नऊ थराची स्पर्धा, आठ थराची आम्हाला ती करायची नाही. आमच्यासाठी आमच्या गोविंदाची सुरक्षा ही सगळ्यात महत्वाची आहे. आमच्या गोविंदाला कुठच्याच प्रकारची हानी होऊ नये ह्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्या गोष्टी करत असतो. अरे बघा, जेव्हा तुटायचं असेल रेकॉर्ड तेव्हा तो तुटेल ना. माझं काय म्हणणं आहे, ते रेकॉर्ड तोडण्यासाठी ज्या पद्धतीनं मंडळांमध्ये एक वेगळं वातावरण निर्माण करायचं काम जे केलं जातं त्या गोष्टीचा माझा पूर्णपणे विरोध आहे. जेव्हा केव्हा हा रेकॉर्ड मोडायचा असेल, तोडायचा असेल, ते देवाच्या आशीर्वादाने तो मंडळ त्या ठिकाणी तोडणार आहे आणि तोडणाऱ्या मंडळाला आमचं खूप त्यांना आम्ही शुभेच्छा आहे, पाठिंबा आहे, ह्या सगळ्या गोष्टी करत राहू.
सर, अजून एक गोष्ट आहे, कुठलाही मुलगा जेव्हा सरावाला जात असतो आणि तो ह्या मॅटवर पण खेळत असतो, घरातून निघाल्यापासून त्याचे आई बाबा बोलतात व्यवस्थित जा आणि व्यवस्थित ये. एक आयोजक म्हणून आणि एक स- सगळ्यांचे तुम्ही या गोविंदा पथकातले एक मायबाप म्हणून ह्या तमाम महाराष्ट्राच्या बालगोपाळांना, ह्या जनतेला काय संदेश द्याल?
माझं एकच आता ह्या पुढचं स्वप्न असं आहे की आत्तापर्यंत आई आणि वडील हे घरचे गोविंदांना हे सांगत होते की सावकाश जा, सावकाश ये. माझं स्वप्न हे की आता घरचे आई वडील बोलले पाहिजे गोविंदाला, अरे बाबा लवकर लवकर तयार होणे, जा त्या गोविंदा खेळायला. का? कारण मला आज ज्या पद्धतीनं मी ह्याला इंडोर घेऊन आलेलो आहे, मी त्या ठिकाणी मातीवरनं ह्याला मॅटवर घेऊन आलेलो आहे, ह्याचा कारणच ते की घरात बसलेल्या आईला त्याच्या लेकराची काळजी होऊ नये ह्या दृष्टिकोनातून आपण ह्या खेळाला अगदी प्रोफेशनल करतोय, त्याला ऍक्सिडेंट फ्री करतोय. सेफ्टीच्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण पाहू शकता की आज साधा सराव आहे, परंतु या सरावामध्ये सुद्धा प्रत्येक सेफ्टीची दखल घेण्याचं काम आयोजक म्हणून आम्ही घेतलेली आहे. आणि मी इतरही सर्व आयोजकांना एवढंच सांगेन की त्यांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीची दखल घ्यावी.
सर, आता माझा एक शेवटचा प्रश्न, या खेळाच्या माध्यमातून एक उत्तम खेळाडू अ, घडावा आणि त्याचबरोबर त्याला एक रोजगाराची संधी प्राप्त व्हावी, काय प्रयत्न असतील?
मी म्हणालो होतो गेल्या वर्षी, आपल्याला आठवत असेल तर, जसा रोहित शर्मा रस्त्यावरनं गेला की लोक त्याच्या मागे तुडुंब अशी गर्दी करतात आणि तुडुंब गर्दी केल्यानंतर त्याच्यावर सेल्फी काढायचा प्रयत्न करतात. कबड्डीचे काही असे खेळाडू आहेत, यू मुंबा असेल, पुणेरी पलटण असतील, असे जे टीम्स आहेत त्याच्या खेळाडूंबरोबर आज लोक फोटो काढतात. माझं एक माझी एकच इच्छा आहे की जशा पद्धतीचे फोटोग्राफ्स आमच्या या क्रिकेटर किंवा कबड्डीच्या प्लेयर्स बरोबर काढले जातात, तसेच फोटो आमच्या गोविंदांबरोबर सुद्धा भविष्यामध्ये लोकांनी काढावे आणि त्याच्यासाठी हे जे इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म देण्याचं काम आम्ही करतोय हे त्याचं पूर्ण त्याच्या मागचं हे कारण.